S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथच्या चिखलोली धरण क्षेत्रात अज्ञात इसमाचा मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आल्यानं परिसरात खळबळ माजली. शुक्रवारी चिखलोली धरणाच्या वरच्या बाजूला एका झाडावर इसमाचा मृतदेह लटकत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी अंबरनाथच्या छाया उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. मृतदेहाची ओळख पटलेली नसून मृताचे वय अंदाजे अठ्ठेचाळीस वर्ष असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहे. दरम्यान ही आत्महत्या आहे की हत्या याचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.